अठरा पगड जातीने इतिहास घडवला. राजे शिवाजी आणि संभाजीसाठी फितूर नाही कधी झाला आपल्या स्वराज्याच्या राष्ट्रधर्मासाठी. सर्व भाषा अवगत असणारा राजा, चार ग्रंथ लिहिणारा शंभू राजा, कवी कलश मित्राला जपणारा राजा, कोणतीही लढाई न हरणारा राजा. कैद झाले राजे संगमेश्वरला, कैद झाले राजे संगमेश्वरला आपल्याच माणसांच्या गद्दारीमुळे. छळ किती सहन करावा लागला आपल्याच माणसांच्या लाचारीमुळे. रायप्पा त्याच दिवशी नव्हता शंभू राजाच्या अवतीभोवती. रायप्पा त्याच दिवशी नव्हता शंभू राजाच्या अवतीभोवती. हिंमत होत नव्हती कोणाची शंभू राजाच्या जवळ जाण्याची सवती. अंगरक्षक सदा राहिला रायप्पा, अंगरक्षक सदा राहिला रायप्पा. शंभू राजाच्या अविरत वीरतेसाठी बहाणा केला पाणी वाटण्याचा राजापर्यंत पोहोचण्यासाठी. नजरा नजर झाली त्या क्षणी रायप्पा आणि शंभूराजांची. नजरा नजर झाली त्या क्षणी रायप्पा आणि शंभूराजांची. कापले मोगल क्षणात दिसता क्षणी. आपल्याच रक्ताचा केला अभिषेक, आपल्याच रक्ताचा केला अभिषेक फक्त आपल्या राजाच्या चरणापाशी. रायप्पा निर्भीड धैर्यवान विश्वासू होता. रायप्पा निर्भीड धैर्यवान विश्वासू होता. स्वातंत्र्य समताधिष्ठ अंगीकारणारा होता. सत्याच्या बाजूने लढणारा खरा तो मावळा होता. जीवाची पर्वा न करता बलिदान देणारा होता. शेवटपर्यंत माझा शंभू राजा नाही हरला. शेवटपर्यंत माझा शंभू राजा नाही हरला. जीवदान मिळवण्याचा हट्ट नाही धरला. दफनासाठी गोविंद महाराने इमान वाहिला. दफनासाठी गोविंद महाराने इमान वाहिला. मराठी मनात माझा राजा अमर राहिला. मराठी मनात माझा राजा अमर राहिला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे.